कसं वाटलं आज?
छान.
छान वाटलं. कोण कोण होतं खेळायला?
सगळे.
मॅडम काय म्हणलं गेल्या गेल्या तुला? काय म्हटलं? Good morning.
Morning.
छान वाटलं ना स्कूलचा ड्रेस वगैरे घालून? आता जाणार ना उद्यापासून? रोज जाणार? <laughs> तर चला निघूयात. उद्या आहे वटपौर्णिमा आणि साहित्य आणायचं राहिलेलं आहे, म्हणजे जे पूजाला साहित्य वगैरे लागतं ना ते आणायचं राहिलेलं आहे. आणि आत्ता वाजले 6:15. सो आम्ही रील्स वगैरे काढली आणि आत्ता निघूयात, कारण की आता स्वयंपाक तर मी आल्यावरच करणार आहे. तर उद्या मंगळवार असेल तर ह्यांची जर सुट्टी असेल, मंगळवार आहे तर नाही नाही ह्यांची म्हणजे सांगता येत नाही, सुट्टी जर असेल तर मग रुद्रांशला हे उद्याच्या दिवस स्कूलमध्ये सोडतील, कारण की उद्या सुट्टी नाही मी विचारलं. तर म्हटलं चला उद्या आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, परत वडायला म्हणजे पूजा वगैरे करायला जायचं आहे, तर पूर्ण उद्याचा दिवस तर बिझीच राहणार आहे. तरी पण व्हिडिओ काढणं झाला तर नक्की काढेल. तर चला आत्ता निघूया. सगळं आवरलेलं आहे, फक्त आता बॅग घ्यायची आणि पाकिट वगैरे घ्यायचे, निघायचे. तर चला चल रुद्रांश, चल बाळा, शूज घाल.
काम चालू आहे.
नाही नंतर कर. सो आज बनवणार आहे म्हणजे आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पुरणपोळीचा मी पूर्ण स्वयंपाक दाखवणार आहे की म्हणजे आमटीला काय काय साहित्य लागणार आहे किंवा पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलेलं आहे. सो हा व्हिडिओ थोडासा लेट येतो आहे कारण की हा बनवलेला आहे मी वटपौर्णिमेला, कारण की माझ्याकडनं एडिट करणं नाही झाला म्हणून थोडासा उशीर होतो. तर म्हटलं चला वटपौर्णिमेचा व्हिडिओ मी फक्त आपला थोडासा दाखवला होता आणि हा डिटेलमध्ये की मी पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवते किंवा एवढ्या छान म्हणजे पोळ्या वगैरे आहेत त्या कशा बनवते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला करायचं आहे आमटी. तर मी सगळ्यात अगोदर उठले, माझी आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर सगळ्यात अगोदर मी कुकर लावलं होतं, पण तेव्हा मी व्हिडिओ नव्हता काढला. आणि मग नंतर आता हा आहे, हा मसाला आहे. मसाल्यामध्ये घेतलेला आहे मी खोबरं, आलं, लसण आणि कांदा. तर आपल्याला हे सगळं आहे ना हे छान परतून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल टाकून मी अगोदर खडे मसाले परतून घेतले आणि नंतर कांदा, हे खोबरं, आलं आणि लसूण हे एकदा तीनदा तिन्ही आहेत त्या पण छान तेलामध्ये परतून घेतले. आणि मग नंतर टाकलेला आहे कांदा. कांदा थोडासा आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचा, म्हणजे ग्रेव्ही आमटी आहे ती घट्ट होती आणि टेस्ट पण छान लागते. तर आता हे सगळं आपल्याला पूर्ण गार होऊ द्यायचं आहे आणि मग गार झाल्याच्यानंतर ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि मग थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकली ना आमटी आहे ना ती टेस्टीला पण छान लागते आणि थोडीशी अशी आपल्याला कशी म्हणजे पुरणपोळीसोबत आमटी थोडीशी अशी काळपट आमटी छान दिसते. तर मग ती कोथिंबीर टाकली ना मग छान काळपट थोडीशी होती, नाही तर मग अशी एकदम लाल लाल आमटी दिसते, ती चांगली नाही वाटत आहे. तर मग आत्ता सगळा मसाला काढला, तोपर्यंत आपलं कुकरला पण 5 शिट्ट्या झालत्या. भात आणि ह्याची मुगाची सॉरी हरभऱ्याची डाळ आहे पुरणासाठी ती लावलेली आहे आणि बटाटा. तर हे पण सगळं छान उकडून झालता बटाटा वगैरे. तर मग मी लगेच ते साईडला काढून ठेवलं. आणि हा स्वयंपाक ना मी किती वाजता करते, सकाळी मी 3ला उठलेले आणि 3:30ला स्वयंपाकाला लागले, म्हणजे माझं आवरून. कारण की मला एक तर रुद्रांचं स्कूल होतं, हे म्हटलं की मला डब्बा द्यायचा आहे आणि मग ह्यांना डब्बा द्यायचा असला की 6:30 वाजेपर्यंत सगळं रेडी पाहिजे, म्हणजे पोळ्या भजे पापड्या एवढं सगळं रेडी पाहिजे. त्याच्यामुळे मग मी लवकर उठले. आणि मेन म्हणजे परत वटपौर्णिमेला आपल्याला पूजा पण करायची होती, एवढा 3-4 कामाचे लोड एकत्र होते, म्हणून मग मी सकाळी 3लाच उठले. एक तर रात्री झोपायला 1 वाजला, हातावर मेहंदी वगैरे काढली रात्रीचं आणि थोडंसं ताट वगैरे भरायचं राहिलं होतं, तर मग 12-1 तर रात्रीच वाजले आणि 2 तास, फक्त 2 तास झोपले. आणि मग सकाळी तर आत्ता पुरणाची चाळणी आहे, आपल्याला ह्याच्यातच पुरण वाटायचं आहे. खूप जण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये पुरण वाटतायत, तर मी काय करते की जे पुरणातलं पाणी आहे ते तर सगळेच काढतायत आणि मी चाळणीमध्ये अगोदर ही डाळ आहे ना, पूर्ण डाळ आहे ती अगोदर वाटून घेते आणि नंतर पुरणाला चटका द्यायचा म्हणतात, आमच्याकडे चटका द्यायचा म्हणतात, म्हणजे कोणाकडे वेगवेगळं बोलत असतील माहीत नाही. हे पूर्ण आपल्याला गाळणीतनं गाळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण वाटल्याचे आणि मेन म्हणजे हे गरमच वाटून घ्यायचे, गार झालं तर लवकर वाटत नाही. जेवढं आपण गरम गरम वाटू ना तेवढं पुरण छान वाटतं आणि मऊ होतं एकदम. तर ही डाळ आहे पूर्ण मी वाटून घेते आणि थोडीफार जर जी राहिली ना तर ती आपल्याला आमटीसाठी वापरायची, म्हणजे म्हणजे चाळणीला वगैरे राहिलेलं असतं ना ते पूर्ण आपल्याला धुवून घेऊन आमटीत वापरायचे, कारण की आमटी पण थोडीशी घट्ट झाली पाहिजे त्याच्यामुळे. आणि आमटीला पीठ वगैरे कोणी कोणी पीठ पण घालतं थोडंसं भाजून बाजरीचं किंवा गव्हाचं, तर ते मी नाही घालत आहे. तर आता मी पूर्ण पुरण आहे ते वाटून घेतले आणि आता आपल्याला ह्याला वापरायचं आहे गूळ. शक्यतो सगळे साखरच वापरतायत, पण आमची तर म्हणजे अजून पण गुळाच्याच पोळ्या करतायत आणि गुळवणी पण करतोय ना आम्ही थोडं, तर ते पण आम्ही पूर्ण गुळाचंच बनवतो आहे, साखरेचं अजिबात म्हणजे पुरणपोळीमध्ये साखर अजिबात नाही यूज करत आहे. तर आता मी हा गुळ आहे ह्याच्यामध्ये घालून घेते, म्हणजे कढईमध्ये जे आपण पुरण वाटलेलं आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि जेवढा आपल्याला गूळ लागेल तेवढा मी तर अंदाजेच टाकलेला आहे. आणि मग आता आपल्याला हे ना छान एकत्र मिक्स एकजीव होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या पण फुटल्या नाही पाहिजे आणि छान हे करून घ्यायचे. तर बघू शकता हे आहे आमटीचं पाणी, तर जे डाळीतलं पाणी होतं ना ते आणि जी चाळणीला वगैरे थोडीशी डाळ राहिलेली होती ती पण मी काढून घेतली आणि हे आपल्याला एकदा उकळून घ्यायचं आहे. म्हणजे आत्ता मी आमटीला फोडणी घालते तर ते पण पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये टाकायला. तर सगळ्यात अगोदर तेल टाकलं, 2 तेजपत्ता टाकले आणि जो मसाला आहे मिक्सरला लावलेला मी अगोदर दाखवला की काय काय मसाला घेतलेला आहे. मी ह्याच्यामध्ये खडे मसाले वापरते, एरवी जर भाज्या करायच्या असेल ना साधी आमटी तर त्याला नाही वापरत आहे, पण ही थोडीशी म्हणजे पुरणपोळीची आमटी अजून थोडीशी झणझण चांगली लागते ना, त्याच्यामुळं मग मी ह्याला थोडेसे खडे मसाले जास्त नाही, 4 लवंगा 4 मिरे एवढंच वापरते, कारण की आपण जे लाल तिखट आहे त्याच्यामध्ये पण आपला पूर्ण खडे मसाला आहे त्याच्यामुळे. आणि आत्ता हे आपल्याला छान तेलात परतून घ्यायचं आहे. कधी पण आपण मिक्सरला लावलेला मसाला आहे ना तो टाकला की लगेच मीठ टाकायचं, म्हणजे काय होतं मिठाने ना मसाला आहे तो लवकर भाजला जातो. आणि दरवेळेससारखं ह्यावेळेस माझ्याकडनं कढीपत्ता विसरला, पण लवकर लक्षात आला म्हणून मग मी लगेच मसाला परतणं चालूच होतं तेव्हाच मग टाकून दिला. दरवेळेस आमटी करताना माझ्याकडनं ना काही ना तर काही विसरतं, दरवेळेस तसंच होतं. पण मग म्हटलं चला आता तेलामध्ये तो पण हो तर ते पण छान परतून घेऊ.
मम्मी, दोन मोठे आहेत का? चौकोन झाला का? येलो येलो ब्लॅक ब्लॅक.
हो हो झाला चौकोनी. आणि मग आता ह्याच्यामध्ये टाकते थोडीशी हळद आणि आत्ता ना लाल तिखट टाकते. मेन म्हणजे मी कांदा लसूण मसाला माझा संपलेला होता, नंतर मी बनवला आहे, हो वटपौर्णिमेच्या नंतर बनवला आहे, त्याच्यामुळं मग मी ह्याच्यात फक्त खडे मसाल्याचं तिखट आहे, कांदा लसूण मसाला नव्हता ह्याच्यामध्ये, म्हणून मी आमटीला ना थोडासा कांदा ते थोडंसं जास्त प्रमाण वापरलं आहे. आणि तो जर कांदा लसूण मसाला केलेला असेल ना तर जास्त वापरायची गरज नाही. आणि आत्ता ह्याच्यामध्ये थोडंसं दिसतंय ना ते आहे खोबरं.
मम्मी, हे मोठं आहे का?
हो नाही ते छोटं आहे खोबरं. थोडंसं मिक्सरचं भांडं खराब असल्यामुळं ना खूप बारीक नाही होत, एकतर खिसून टाकलं तर बारीक होतं, पण मी खिसून टाकलं नव्हतं त्याच्यामुळं मग थोडंसं मोठालं राहिलेलं आहे. आणि आता आमटी एका साईडला छान शिजते. जेवढा वेळ आमटी छान शिजेल ना कमी गॅसवरती तेवढी आमटी टेस्टीला छान लागते. आणि इकडे बघू शकता म्हणजे मोबाईलच्या क्लॅरिटीमुळे थोडंसं पुरण वेगळं दिसते आणि गुळाचं थोडंसं वेगळं दिसतं, म्हणजे दिसायला एवढं खास नाही दिसत आहे.
मम्मी, हे दोन मोठे झाले का? हे दोन मोठे ना?
आणि हो हो मोठाले ते दोन्ही.
मम्मी, हे दोन मोठे ना?
आणि मग लगेच मग वेलची आणि साखर, वेलचीचे दाणे आहे त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकली आणि ते वाटून घेतलं होतं पोळपाटावरती, कारण की मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पण नाही निघत आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण पुरण परतून झाल्याच्यानंतर त्याच्यात पण टाकायचं आहे.
मम्मी, तयार झाले का?
आणि जे गुळवणी असतं त्याच्यामध्ये पण थोडंसं टाकत असते मी, म्हणजे थोडंसं करायचं असतं ते दूध आणि गुळवणी मिक्स करून पोळीसोबत खातो आहे.
मम्मी, असंच आहे ना?
तर बघू शकता आमटी सुरुवातीला खूप पातळ दिसत होती आणि शिजून मस्त छान घट्ट झाली.
असंच आहे ना ग्रीन? ओळखलं मी, ओळखलं मी.
बघू शकता एवढीच घट्ट ठेवायची, खूप पातळ पण नाही करायची, खूप घट्ट पण नाही करायची.
असंच आहे ना?
आणि हो रे बाळा 2 मिनटं थांब ना.
मम्मी, असंच आहे ना?
आणि मग पुरण पण छान झालं होतं. आणि पुरण काय करायचं आपल्याला लगेच एका डब्यामध्ये काढून त्याला थोडंसं झाकण घालून ठेवायचं, म्हणजे काय होतं की असं कडक होत नाही, नाहीतर मग कधी कधी काय होतं असं कडक झालं ना पोळी फुटते. आणि मग आत्ता साहित्य काढत होते मी बटाट्याचे. तर बटाट्याची भाजी करण्यासाठी कांदा, कढीपत्ता म्हणजे एवढं जास्त नाही घेते, आणि कोथिंबीर. हो हो बरोबर आहे. रुद्रांश ना टेंट हाऊस बनवतो, जेव्हापासून त्याला टेंट हाऊस आणले ना तेव्हापासून ते रोज काढतो आणि रोज परत एकदा लावून टाकतो. तर मग चला म्हटलं लगेच बटाट्याची भाजी करून घेऊयात. बटाट्याच्या भाजीला हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि कांदा. तर कधी पण मी मिरची थोडंसं मीठ टाकत असते. मग कांदा टाकला, कांदा पण थोडासा जास्त प्रमाणात वापरला. आणि हा स्वयंपाक सकाळी करत होते म्हटलं मग 2 टाईम तर सकाळी एकदा जेवपर्यंत तर 11-12 वाजता आहेत. आणि मग म्हटलं लगेच संध्याकाळी दुसरं कुठं स्वयंपाक बनवणार ना, म्हणून मग मी डायरेक्ट 2 टायमाचाच बनवला. त्याच्यामध्ये मग टाकली थोडीशी हळद आणि लगेच मग बटाटा कट करून ठेवला होता साल वगैरे काढून, कारण की मी जर पूर्ण जर डिटेलमध्ये भाजी सगळं दाखवून ना तर पूर्ण 1 तासाचा तरी व्हिडिओ होईल, मला 15 मिनटाच्या कमीच करायचा होता. त्याच्यामुळे मग मी थोडंसं कट कट केलं त्यातल्या भाज्या वगैरे. आणि मग बटाट्याची भाजी पण छान परतून घेतली, ती पण लगेच परतून घेतल्याच्या नंतर दुसऱ्या डब्यात काढून ठेवायची होती, कारण की मला ह्याच्यामध्ये लगेच हे पापड्या आणि भजे आहेत ते पण तळून घ्यायचे होते. तर मग थोडीशी कढई थंड होऊ दिली, ती पण भाजी काढली, ती पण लगेच कढई घासून ठेवली. आणि आत्ता बघू शकता कणिक आपली भिजलेली 10 मिनटं झालेलं होतं, म्हणजे एकदम छान भिजली. तरी पण म्हटलं अजून थोडीशी भिजवून द्यावात, कारण की पोळ्या करायला थोडासा उशीर लागतो. आणि म्हटलं ह्यांना जर डबा द्यायचा असेल तर मग लगेच देवाला अगोदर नैवेद्य दाखवून मग ह्यांना जेवायला देणार होते. तर मग तोपर्यंत मी पूजा वगैरे करून घेतली आणि म्हटलं आता आपण काय करूयात, भजे आणि पापड्या मी तर एकतर शेवटला काढत असते सगळ्यात, पण म्हटलं की सगळ्या पोळ्या वगैरे करूच तर उशीर होईल आणि म्हणून म्हटलं की आपलं पटकन अगोदर पापड तळून घेतले. मग पापड्या वगैरे जेवढ्या जेवढ्या आपल्याला तळायच्या तेवढ्या सगळ्या तळून घेतल्या, भजी पण लगेच काढून घेतली. आणि म्हटलं की 1-2 पोळ्या भाजल्या की मग ह्यांना जेवायला होईल सकाळी नाश्त्याला थोडंसं, कारण की कधी कधी कंपनीमध्ये खूप उशीर लागतो. त्यामुळं म्हटलं चला सणाचा स्वयंपाक म्हटलं की सकाळीच करायचा, म्हणून मग सकाळी करून घेतला. आणि मेन म्हणजे सगळा स्वयंपाक झाला आणि हे म्हणतात की आज मी सुट्टी घेतली, म्हणजे सकाळी पण नाही सांगितलं मला की एवढं लवकर उठू नको की माझी सुट्टी, म्हणजे त्यांना वाटलं असेल की लवकर आवरलं तर मग आम्हाला परत बाहेर पण जायचं होतं. तर आता पापड्या पण तळल्या, भजे पण छान तळून घेते म्हटलं की. आणि मग नंतर पोळ्या करणार होते, पोळ्या थोड्याशा शेवटलाच ठेवल्या होत्या. मला सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर सगळं आवरल्याच्या नंतर नंतर त्यांनी सांगितलं की आत्ता मी आत्ता सकाळी म्हटली सुट्टी घेतली की सकाळी मॅसेज टाकला की मी काही आज येणार नाही, त्यांची तब्येत पण थोडीशी बरी नव्हती त्याच्यामुळे. आणि मेन म्हणजे भरपूर काम होते, एकतर मला वटपौर्णिमेला जायचं होतं, परत रुद्रांचेच बुक्स आणायचे होते आणि मंगळवारचे तर ह्यांना असतेच असती सुट्टी, पण खूप लोड असेल तर नसते. तर म्हणून मग म्हटलं की मंगळवारची परत मग 15 दिवस कंटिन्यू होतं, पुढचा मंगळवार येऊस तर भेटत नाही सुट्टी वगैरे. तर मग त्यांनी घेतली. मग आम्ही सगळा स्वयंपाक वगैरे केला, देवाला नैवेद्य दाखवला, घरी दाखवला नैवेद्य, मंदिरात दाखवला, वडाची पूजा वगैरे केली. आणि मग नंतर 10 वाजेपर्यंत ना माझा स्वयंपाक, देवपूजा, वडाची पूजा पण सगळं माझं 10 वाजेपर्यंत तयार झालं होतं. आणि मग तिथून पुढे बरोबर आम्ही 10 वाजता रुद्रांच्या स्कूलमध्ये गेलोत. मग तिथं आम्ही 2 तास थांबलोत, म्हणजे 2 तास नाही, तेव्हा मला वाटते 11:30 वाजेपर्यंत होते, म्हणजे 1.5 तास थांबलो आहेत पूजा वगैरे करून. आणि मग तिथून रिटर्न घरी आलो. घरी आल्याच्या नंतर जेवणं केले. जेवणं करून आम्हाला 12:30 1 वाजला होता. मग तिथून पुढे परत रुद्रांचे बुक्स वगैरे आणायला गेलो. पूर्ण दिवस आमचा बाहेर गेला, म्हणजे आम्हाला 3:30-4 वाजले घरी यायला. तर खूप बिझी म्हणजे असेल तिथं बघ एकदा.
गेलंय ग?
तर मग खूप बिझी आजचा दिवस ना, म्हणजे वटपौर्णिमेचा दिवस एवढा बिझी गेला की म्हटलं जाऊ दे. तिथून आलो, आराम करायला पण टाईम नाही भेटला. डायरेक्ट 4 वाजले. 4 वाजता नंतर चहा केला, संध्याकाळी थोडंसं जेवलो. तर मग आता शेवटला राहिल्या होत्या पोळ्या, तर म्हटलं आता चला पोळी बनवूयात. तर मी जेवढं कणी घेतलेली आहे ना तेवढंच पुरण घेतलेलं आहे. बघू शकता एकदम मस्त आपली, म्हणजे फुटणार पण नाही, एकदम बलूनसारखी मस्त छान पुरी सॉरी पोळी फुगणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.